नमस्कार मंडळी, निर्मला सीतारामन यांच्या भाषणातील आज ठळक मुद्दे बघूयात. तीन नवीन रेल्वे कॉरिडॉर सुरू होतील. स्किल इंडियामध्ये एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी तरुणांना प्रशिक्षण, एक कोटी महिलांना लखपती दिदी बनवणार आहेत. दरमहा तीनशे युनिट वीज मोफत दिली जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आणखी दोन कोटी घरे बांधली जाणार आहेत. पायाभूत सुविधांवर अकरा टक्के अधिक खर्च. दहा वर्षात कर संकलन तीन पटीने वाढ वाढले. चार कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा झालेला आहे. डी बी टीच्या माध्यमातून शेत देशातील अडतीस कोटी लोकांना थेट फायदा झाला. स्किल इंडिया मिशन अंतर्गत एक पॉईंट चार कोटी तरुणांना प्रशिक्षण. पी एम मुद्रा योजनेअंतर्गत बावीस पॉईंट पाच लाख कोटी रुपयाचे कर्ज वितरित करण्यात आले. तरुणांच्या सक्षमीकरणावर भर दिला जाणार आहे. तीन हजार नवीन I I T उघडण्यात आल्या. चोपन्न लाख तरुणांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय तरुणांनी घवघवीत यश संपादन केलेलं आहे. तिहेरी तलाक बेकायदेशीर घोषित करण्यात आला. संसदेत महिलांना आरक्षण देण्यासाठी कायदा पारित करण्यात आला. पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत आदिवासी समाजापर्यंत पोहोचले पाहिजे, खास जमातीसाठी खास योजना आणली. पायाभूत सुविधांच्या विकासाला गती मिळाली. सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचत आहे. सरकार गरिबी हटवण्याचे काम करत आहे. सरकारने आव्हानांचा धैर्याने सामना केला. ग्रामीण विकासाच्या योजना राबवण्यात आल्या. शेतकऱ्यांना सक्षम करण्यावर भर देण्यात आला. चार कोटी शेतकऱ्यांना पी एम व पीक विमा योजनेचा फायदा देण्यात आला. अकरा पॉईंट आठ कोटी लोकांना पंतप्रधान किसान योजनेतून आर्थिक थेट त्यांच्या खात्यावरती रक्कम पाठवण्यात आली. दहा वर्षात उच्च शिक्षण घेणाऱ्या महिलांच्या संख्येत अठ्ठावीस टक्क्यांनी वाढ झाली. पी एम आवास अंतर्गत सत्तर टक्के घरा महिलांना देण्यात येणारी. आणखी पुढील काळात सर्व प्रकारच्या पायाभूत प्रकल्प वेळेत पूर्ण होणार आहेत. गरिबांसाठी दोन कोटी घरे बांधले जाणार आहेत. मध्यमवर्ग वर्गासाठी गृहनिर्माण योजनेचा विचार केला जात आहे. रूफटॉप सोलार पॅनल अंतर्गत एक कोटी घरांवर तीनशे युनिट महिन्यांना मोफत वीज. अंगणवाडी केंद्राचा दर्जा वाढणार. आशा कर्मचाऱ्यांना मिळणार आयुष्यमान योजनेचा लाभ. नॅनो युरिया अंतर्गत नॅनो डी ए पीचा वापर क्षेत्रामध्ये वाढला वाढल्या जाण्याची शक्यता आहे. शेतीसाठी आधुनिक साठवण म्हणजेच गोडाऊन, गोदाम यासाठी पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी योजना अंमलात आणलेली ही काही दिवसात तुमच्यासमोर येणार आहे. हे झाल्या आजच्या बजेटमधील प्रमुख मुद्दे. माहिती आवडली तर नक्की शेअर करायचे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.